व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, परिवाराच्या योजनांच्या संदर्भातच गेली 3-4 दिवस आम्ही सगळेजण झटत होतो, झटत आहोत, अजूनही पुढेही झटणार आहोत. त्यामुळे रोज आपली व्हिडिओची जी व्हॉल्यूम आहे, जी 4 व्हिडिओज 5 व्हिडिओज आपण टाकत होतो ते टाकता आलेले नाहीये. मात्र आता रेग्युलरली आपण परत ते सुरू केलेलं आहे. तेव्हा विनंती आहे, सगळे व्हिडिओज बघत चला, व्हिडिओचे अपडेट्स घेत चला, आजूबाजूला नेमकं काय घडतंय, काय होतंय याचे अपडेट्स घेत चला. आपला एक बांधव आहे नाशिकचा, सिन्नरचा, ज्याच्या घराचं वादळी वाऱ्यामध्ये पावसामध्ये प्रचंड नुकसान झालंय. घराचे छप्पर उडून गेले, घरामध्ये 2 लहान लेकरं आहेत. मित्रांनो, त्याची मदत करायची आहे. परिवाराच्या सर्व सदस्यांना विनंती आहे, नव्याने येणाऱ्या सदस्यांना सुद्धा विनंती आहे, सन्मान निधी, सहकार्य निधी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो पाठवता येतो तो पाठवा. आज आपण या आपल्या बांधवाची मदत करू, उद्या परिवारातल्या प्रत्येक सदस्यासाठी आपण काही ना काही जे काही करत आहोत ते सगळं तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढण्यासाठी मदत करा. हा स्वाभिमानी हिंदूंचा परिवार आहे, एवढं लक्षात ठेवा. मूळ मुद्दा, मूळ विषय आता सुरू करूया. घडलंय काय? भारताने pahalgam घटनेनंतर pakistan वर तुफानी लष्करी कारवाई केली. अनेकांनी या लष्करी कारवाईला युद्ध असं नाव दिलं. खरं तर ही युद्ध नव्हतंच, ही कारवाई आहे. मात्र ही कारवाई जेव्हा स्थगित करण्यात आली, थांबवण्यात ना, स्थगित करण्यात आली, तेव्हा आपल्याकडच्या लिब्रांतूंना आणि काही pakistan प्रेमी नेत्यांना पाक प्रेमाच्या आणि भारत देशाच्या या आपल्या हिंदुस्थान देशाच्या देशाची लागण झाली. आणि ही लागण आता इतकी वाढलेली आहे की हे आपल्या देशाच्या द्वेषामुळे इतकी गरळ लोक सुटलेले आहेत की ज्याचं आश्चर्य वाटायला लागलेलं आहे. यामध्ये सगळेच आहे. यामध्ये rahul gandhi आहेत, uddhav thackeray आहेत, sanjay raut आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांनी तर अत्यंत बेताल आणि बेशरम सारखे प्रश्न विचारलेले आहेत. sanjay raut बद्दल आपण नको बोलूया, तो हा माणूसच मूर्ख आहे, गांजा पिऊन हा काहीही बोलू शकतो. uddhav thackeray हे लहानपणी लहान होते, अजून मोठे झाले, ते अजूनही लहानच आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल तरी काय बोलावं. rahul gandhi हा तर जॉर्ज सोरोसचा पंटरच आहे.
हा पंटर देशाच्या विरोधातच कारवाई करतो, हे आम्ही अनेकदा अनेक व्हिडिओजमधून सांगितलंय. याचे पुरावे देखील दिलेले आहेत की जेव्हा जेव्हा हा माणूस, rahul gandhi हा माणूस जेव्हा जेव्हा देशाबाहेर गेलेला आहे तेव्हा तेव्हा देशामध्ये विघातक घटना घडलेल्या आहेत. हा चीन सोबत गुप्त बैठका करतो, हा सोरोस सोबत गुप्त बैठका करतो, त्यांच्याकडून फंडिंग घेतो आणि ते फंडिंग भारताच्या नुकसानासाठी आणि देशविघातक कृत्यांसाठी वापरला जातो. अनेक वेळा या गोष्टी समोर आलेल्या. मात्र आता आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहोत, तो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा सुद्धा आणि ऐका सुद्धा, किंवा कदाचित अनेक जण हा व्हिडिओ सुरू झाला की बघणार नाही, आवाज तरी किंवा नक्कीच ऐका, कारण अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, बघून घ्या.
खरंच नेमकं pakistan चं किती नुकसान केलंय, केलंय की नाही केलंय? कराची इस्लामाबाद ताब्यात घेतला असा जो त्यांचा गोदी मीडिया प्रचार करत होता, त्या गोदी मीडियाचं किती खरं किती खोटं?
नाही, पण लष्कराने सांगितलं ना, सोडून द्या बाकी कोण काय म्हणलं, लष्कराने पुरावे दिले ना, विरोधकांना अजून पुरावे कसले पाहिजेत?
थांबा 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 गोदी थांबा थांबा, नाही नाही, कसले पुरावे पाहिजेत? अरे तुम्ही फिलाडेल्फियाचं चित्र इकडचं चित्र म्हणून दाखवता, तुम्ही युक्रेन मधलं स्टेडियम हे कराचीचं स्टेडियम
काय चेष्टा चालली सैन्याची. काय ताई, काय
नाही नाही,
म्हणून दाखवता.
काय ताई, काय भाषा बोलताय तुम्ही ही?
काय सांगताय तुम्ही, काय बोलताय?
ताई, अहो ताई, सैन्याबद्दल इतका अपमान, ही uddhav thackeray ची भूमिका आहे अधिकृत ताई?
आणि थांबा, आणि थांबा, अजून थांबा, मी तुमच्यामध्ये बोललेली नाही, मी तुमच्यामध्ये बोललेली नाही, मी तुमच्यामध्ये बोललेलीच नाहीये.
नाही नाही, प्रश्न नाहीये ताई. ताई, तुम्ही थेट कुठली भाषा वापरताय? फिलोडेल्फियाला चित्र इथलं म्हणून दाखवता, आपल्या सैन्याचा अपमान करताय.
आता मला माझं म्हणणं पूर्ण करू द्या.
या देशाच्या सैन्याचा अपमान करण्याची भूमिका तुम्ही घेताय, ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे का?
अजिबात नाही, तुम्ही नका सैन्यांबद्दल
ठीक आहे, त्यांचं म्हणणं
तुम्ही बोललाय,
बोलू.
ऐकूया.
आधी विजय
नाही एक मिनिट, ते बोलल्यात.
मी प्रश्न विचार.
शहाचं.
उबाठा गटाच्या sushama andhare या सुद्धा आता भारतीय लष्कराने pakistan वर केलेल्या कारवाईचे पुरावे मागत आहेत. खरं तर जेव्हा भारतीय लष्कर कारवाई करत होतं तेव्हा आपल्याच कडच्या मीडियाने अत्यंत बावळटपणा केलेला आहे. TRPच्या चक्करमध्ये या लोकांनी वार्तांकन करण्याच्या सगळ्या मर्यादाच ओलांडून टाकल्या. इस्लामाबादवर कब्जा, लाहोरवर कब्जा ह्या असल्या बातम्या हे लोक छापत होते. प्रत्यक्षात तसं कधीही घडत नव्हतं. त्यामुळे आम्ही वेळोवेळी हे सांगत आलेलो आहोत की या बकवास मीडियावर अजिबात विश्वास ठेवू नका. कारवाईच्या दरम्यान प्रत्येक दिवशी सकाळी 10 वाजता लष्कराची अधिकृत अशी प्रेस कॉन्फरन्स होत असते, ती ऐकत चला. लोक ऐकत होती ना, अनेक जण तेच ऐकत होते. आम्ही सुद्धा खात्री करून घेण्यासाठी फक्त आणि फक्त भारतीय लष्कराच्या अधिकाऱ्यांची अधिकृत पत्रकार परिषदच बघत होतो आणि त्यानंतरच आम्ही भारतीय लष्करातर्फे जे सांगण्यात आलेलं आहे तेच लोकांपर्यंत पोहोचवत होतो. मात्र आपल्याकडच्या नेत्यांनी ही प्रेस कॉन्फरन्स कधीच बघितलेली नाहीये. सुषमा अंधारेंनी तर अजिबातच बघितलेली नाहीये. त्याच्यामुळे अंधारे निर्लज्जपणे भारतीय लष्कराने केलेल्या कारवाईचे पुरावे मागत आहेत. हा व्हिडिओ तुम्ही नुकताच बघितला मित्रांनो. संतापजनक गोष्ट आहे. narendra modi यांचा तुम्हाला द्वेष करायचा आहे, मान्य. भारतीय जनता पक्षाचा तुम्हाला द्वेष करायचा आहे, मान्य. तुम्हाला amit शहांचा द्वेष करायचा आहे, मान्य.
भारतीय जनता पक्षाने या देशावर सत्तारूढ होऊ नये ही तुमची मनापासूनची इच्छा आहे, मान्य. पण भारतीय लष्कराच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उभारणारे तुम्ही कोण? कोण? अहो, 2 तासांसाठी तुमच्या घरामध्ये लाईट गेले तर तुम्ही अस्वस्थ होता, घाबरून घरामध्ये बसता, तुमचा जीव कासावीस होतो, घालमेल होते जीवाची. एखाद्या निर्जन रस्त्यावरून एकटे जात असताना सुद्धा 1.5 फूट फाटलेली असते. आणि हे लोक भारतीय लष्कराने खरंच कारवाई केली आहे का याचे पुरावे मागतात. अहो, पुरावेच बघायचे असतील तर मग pakistan चे नागरिक जे पुरावे सादर करत आहेत ना सोशल मीडियावर, ते सुद्धा बघून घ्या. यांचे स्वतःचे खासदार संसदेमध्ये छाती आपटत होते की अहो भारतानं वेडं करून सोडलंय, 11 हवाई तळ उद्ध्वस्त झाले मित्रांनो, शेकडो दहशतवादी आतंकवादी ठार झाले, ते अझर मसूदची पूर्ण फॅमिली गेली आणि हे तरीही निर्लज्जासारखे पुरावे मागतात. याच गोष्टीचा फायदा ते निर्लज्ज बेशरम धूर्त पाकडे उचलतात. आणि हे धूर्त पाकडे काय करतात की sushama andhare, rahul gandhi, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखे जे नेते आहेत, ममता बॅनर्जी, uddhav thackeray, राज ठाकरे यांच्यासारखे जे नेते भारतीय लष्कराच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात ना, त्यांचे व्हिडिओज तिकडच्या मीडियामध्ये दाखवतात आणि बघा म्हणतात, बघा बघा यांचेच नेते उघडपणे प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत, याचाच अर्थ असा आहे की भारत खोटा आहे. म्हणजे भारताला खोटा ठरवण्यामध्ये हे ठाकरे, हे गांधी, हे अंधारे, हे राऊत हेच कारणीभूत आहेत, हे पृथ्वीराज चव्हाण कारणीभूत आहे, यांच्यासारखे नेते कारणीभूत आहेत, अरविंद केजरीवाल, ममता बॅनर्जी, अखिलेश यादव सारखे नेते कारणीभूत आहेत की भारताला खोटं ठरवलं जात आहे जगामध्ये. अनेक जणांनी प्रश्न उपस्थित केले, त्यामध्ये विशेष करून ही ठाकरेंकडून, राऊतांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आले, गांधींकडून प्रश्न उपस्थित करण्यात आले की तुम्ही पीओके का नाही घेतला, किती इंच पीओके घेतला? उद्धव ठाकरेच विचारत होते ना, किती इंच पीओके घेतला? पीओके ताब्यात घेण्यासाठी ही कारवाई झाली होती का? प्रश्न विचारताना आपण काय प्रश्न विचारतो याचंही भान नसतं का या लोकांना? अजिबातच नसतं. त्याचं कारण असं आहे की कधीच त्यांना सिरियसली राजकारण करायचंच नाहीये किंवा देशातल्या कुठल्याही प्रश्नाबाबत यांना गांभीर्याने विचार करायचाच नाहीये. यांना फक्त स्वतःच्या तुंबड्या भरवायच्या. sushama andhare ज्या बेशरमपणे पुरावे मागत आहेत यावर आता कायच बोलावं माणसाने. यांचे व्हिडिओज तिकडे चालवले जातात हो आणि आपल्याला खोटं ठरवतात. मग पाकिस्तानी लोक हसतात फिरी फिरी आपल्यावर. खरं तर आपल्याकडच्या मीडियाची चूक आहे. आपल्या मीडियाला माहिती नाही, नालायक आहेत सगळे. कशाला बोलवायचं यांना पॅनलमध्ये चर्चेला? गरज आहे का काही? पण नाही, आम्हाला TRP पाहिजे.
आम्हाला आमचा प्रेक्षक वर्ग वाढवायचा, आमच्या चॅनलला ॲड्स जास्तीत जास्त लागल्या पाहिजे, पैसा जनरेट झाला पाहिजे. पैशापायी आपण देशाचा विरोध करत सुटलेलो आहोत याचं भान नेत्यांना तर उरलेलंच नाहीये, मीडियाला सुद्धा उरलेलं नाहीये. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. या मीडियाला आपण म्हणजेच या वार्ताहारांना, वार्तांकनाला, प्रेसला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो आपण, पण आज लोकशाहीचा चौथा स्तंभ किती बरबटलेला आहे हे आता प्रकर्षाने समोर येत आहे. कसा विश्वास ठेवायचा आहे लोकांवर हा प्रश्न निर्माण होतो. अंधारे यांनी जरा pakistan मधल्या परिस्थितीचे व्हिडिओज बघावेत आणि यावेळी तर लष्कराने यांची थोबाडं बंद करण्यासाठी व्हिडिओ शूटिंग सुद्धा केलं आणि ते समोर सुद्धा आलेलं आहे, तरी सुद्धा हे लोक प्रश्न विचारत राहणार आहे. असो, हरकत नाही. एकदा प्रेस कॉन्फरन्स बघून घ्या म्हणा लष्कराची. रोज सकाळी 10 वाजता ते आजही उत्तर देत आहे. अंधारेच्या डोक्यातला अंधार जर घालवायचा असेल तर अंधारेंनी स्वतःहूनच या पत्रकार परिषदा त्या लष्कराच्या आहेत त्या बघणं गरजेचं आहे मित्रांनो. मात्र तरी सुद्धा हे सुधारणार नाही. त्याचं कारण असं आहे, हे प्रसिद्धी लोलूप झालेले आहे. ज्याप्रमाणे pakistan मध्ये यांचे व्हिडिओज मीडिया दाखवत आहे, यांना असं वाटायला लागले की आपण आता बघा देशाबाहेर सुद्धा वाढत चाललेलो आहोत, आपलं फॅन फॉलोईंग तिकडे सुद्धा फॅन फॉलोईंग वगैरे काही नाही आहे. आपल्याला कुठे ठरवायचंय, या देशाला कुठे ठरवायचंय, म्हणून तो तुमचा आधार घेताय आणि तुम्हाला वाटतंय बघा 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 मी किती कर्तृत्ववान. बरं झालं, beed च्या उबाठाच्याच एका माजी जिल्हाध्यक्षानं कान फटवलं होतं. अहिल्यानगरमध्ये चप्पल पडली होती. हे असेच जर लष्कराच्या बाबतीमधले पुरावे जर मागत राहिले तर पुढेही अशा घटना घडू शकतात. मग म्हणू नका की कायद्याचं राज्य राहिले नाही म्हणून. आधी आपण काय बोलतोय, आपण काय स्टेटमेंट्स करत आहोत ना, याकडे सुद्धा भान असलं पाहिजे, याकडे सुद्धा लक्ष असलं पाहिजे. आपण नेते आहोत याचा अर्थ असा नाही की आपण काही बोलू शकतो. जनक्षोभाला सामोरं जाणं खूप वाईट असतं, याचा प्रत्यय अनेकांना आलेला आहे, भविष्यामध्ये सुद्धा येऊ शकतो. तेव्हा बघूया काय काय घडतंय, कसं कसं घडतंय. तुर्तास या लोकांचा भामटेपणा तुमच्या नजरेत आणून द्यायचा होता म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. मात्र जाता जाता पुन्हा एकदा विनंती, nasik सिन्नरचा आपला एक परिवाराचा बांधव आहे, शेतकरी आहे, घरामध्ये लहान लहान लेकरं आहेत, घराचं छप्पर उडून गेले, त्याच्या घरावर छप्पर लावून द्यायचं आहे. त्यासाठी कृपया करून पुढे या, मदत करा, सन्मान निधी पाठवा, सहकार्य निधी पाठवा, याची रीतसर पावती आम्ही तुम्हाला देऊ.
आणि आपल्या परिवाराच्या योजना या तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचवत. जे जे सदस्य होत आहे त्या प्रत्येकाला काही ना काहीतरी मिळावं हीच निर्मळ भावना आणि प्रयत्न आमचे सुरू आहेत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात समोर या. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जसा सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवा वाटतो तसा पाठवा. गुगल पे, Phone Pay नंबर दिलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Bank Details दिलेले आहेत. ज्यांना RTGS करायचं आहे ते RTGS सुद्धा करू शकता. मात्र त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला Whatsupला नक्की पाठवा, जेणेकरून या सगळ्या गोष्टींचा आपल्याला रेकॉर्ड ठेवता येईल. स्वाभिमानी हिंदूंचा परिवार वाढवायचा आहे, स्वाभिमानी हिंदू परिवारातील सदस्यांचा सन्मान करायचा आहे, त्यांच्या अडीअडचणी सोडवायच्या आहे. म्हणूनच आपण हे शिवधनुष्य हाती घेतलेलं आहे. प्रभू श्रीरामाच्या कृपेने आपण हे तहहयात पेलणार आहोत याची आम्हाला खात्री आहे. फक्त त्यासाठी तुमची साथ हवी म्हणून न्यावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.